बद्रीनाथ ज्योतिर्मठ पीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी नुकतीच मुंबईत उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलंय. यासोबतच लवकरच देशभरात सगळीकडे सोन्याचे दर एकसमान होण्याची शक्यता आहे. तसंच हिंगोलीत अचानक पिवळ्या रंगाचा पाऊस पडलाय. माजी क्रिकेटपटूंनी दिव्यांगांची खिल्ली उडवल्याचं प्रकरण चांगलंच तापलंय. या आणि इतर काही बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 जुलै, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे उद्धव ठाकरे आणि हिंदुत्वासंबंधीची. बद्रीनाथ ज्योतिर्मठ पीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी नुकतंच मुंबईत उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी त्यांचं ठाकरे कुटुंबाकडनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या भेटीनंतर माध्यमांशी संवाद साधताना शंकराचार्यांनी ठाकरेंसोबत विश्वासघात झाल्याचं म्हटलं. इतकंच नाही तर त्यांनी नेमके कोण हिंदू आणि कोण हिंदू नाहीत याबद्दल सुद्धा भाष्य केलं. यावेळी शंकराचार्य म्हणाले,
हम सब लोग हिंदू धर्म के, सनातन धर्म के पालन करने वाले लोग हैं। हमारे यहाँ पुण्य पाप की भावना बताई गई है। सबसे बड़े पाप गौघात आदि बताए गए हैं, लेकिन उनसे भी बड़ा घात विश्वासघात बताया गया है। आपके जो उद्धव ठाकरे जी हैं, इनके साथ विश्वासघात हुआ है और इसी बात की पीड़ा बहुत सारे लोगों के मन में है। तो आज हम यहाँ पर उनके अनुरोध पर आए, उन्होंने स्वागत किया। हमने उनसे ये कहा है कि हम सबके मन में इस बात की पीड़ा है कि आपके साथ विश्वासघात हुआ। जब तक पुनः महाराष्ट्र के मुख्यमंत्री की कुर्सी पर आप विराजमान नहीं हो जाते, तब तक हम लोगों के मन का ये जो दर्द है, ये पीड़ा है, ये दूर नहीं हो सकती है। तो उन्होंने कहा है कि जैसा आप लोगों का आशीर्वाद होगा हम करेंगे। किसका हिंदुत्व असली है तो ये जानना पड़ेगा कि जो विश्वासघात करे वो हिंदू नहीं हो सकता है। जो विश्वासघात सह ले वो तो हिंदू होगा, क्योंकि उसके साथ विश्वासघात हुआ है। तो जिन लोगों ने विश्वासघात किया वो कैसे हिंदू हो सकते हैं?
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सोन्या चांदीच्या दरासंबंधीची. सध्या देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये सोन्याचे दर हे वेगवेगळे आहेत. एवढंच नाही तर एकाच राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमधल्या सोन्याच्या दरांमध्ये प्रति तोळा 200 ते 500 रुपयांचं अंतर सुद्धा असतं. पण लवकरच यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी एक देश एक दर हे धोरण लागू होण्याची शक्यता आहे. या संदर्भात जेम्स अँड ज्वेलरी काउन्सिलनं देशातल्या प्रमुख सोने व्यापाऱ्यांचं मत विचारात घेतलं असून त्यापैकी बहुतांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. त्यामुळे सप्टेंबर मधल्या बैठकीत याबाबतची घोषणा होण्याची शक्यता आहे. एक देश एक दर धोरण लागू झालं तर सर्वसामान्य ग्राहकांना देशात कुठेही सोने खरेदी करता येणार आहे. यासोबतच ते कुठेही विकता सुद्धा येईल. या धोरणामुळे सोन्याच्या बाजारात पारदर्शक आणि स्पर्धात्मक वातावरण निर्माण होईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबईकरांसंबंधीची. भाऊचा धक्का ते मांडवाच्या दरम्यान सागरी प्रवास आणखी वेगानं होणार आहे. इथल्या दुसऱ्या रोरो बोटची स्पीड पहिल्या बोटीपेक्षा 3 पटीनं जास्त असून त्यामुळे आता मुंबई ते अलिबाग दरम्यानचा रोरो प्रवास हा अवघा 25 मिनिटात होणार आहे. या बोटीची पहिली ट्रायल सोमवारी डोमेस्टिक क्रूज टर्मिनस ते मांडवा दरम्यान घेण्यात आली. मुंबई ते मांडवा दरम्यान चालणाऱ्या अत्याधुनिक रोरो सेवेला चांगला प्रतिसादही मिळतोय. या बोटीवर पर्यटकांचा वाढता ताण लक्षात घेऊन कंपनीनं 55 कोटींची दुसरी रोरो बोट ग्रीसवरनं खरेदी केली आहे. या बोटीची आणखी एक चाचणी येत्या काही दिवसांमध्ये घेण्यात येणार असून या चाचण्या पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांच्या सेवेत ही बोट दाखल होईल. साधारणतः सप्टेंबरमध्ये ही बोट सेवेत येईल अशी माहिती सागरी महामंडळाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे हायकोर्टासंबंधीची. सध्या मुसळधार पावसाचा फटका मुंबईलाच नाही तर राज्याच्या ग्रामीण भागाला सुद्धा बसतोय. ही पूरस्थिती रोखण्यात सरकारला अपयश आल्याच्या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान ती दाखल करणाऱ्या याचिकाकर्त्याला मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठानं चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. पाऊस पडू नये यासाठी आता फक्त सर्वशक्तिमान देवालाच आदेश जारी करण्याचं बाकी राहिलेलं आहे अशा शब्दात फटकारत न्यायालयानं ही याचिका निकाली काढलेली आहे. पूरस्थिती रोखण्यात राज्य तसंच केंद्र सरकारला अपयश आलं असून त्यांनी योग्य ती पावलं उचलावीत यासाठी सुशांत पाटील यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पिवळ्या पावसाची. सध्या पावसाळ्याचे दिवस आले असून राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या दमदार पाऊस पडतोय. पण या दरम्यान मराठवाड्यातल्या हिंगोलीमध्ये चक्क पिवळा पाऊस पडल्याची एक आश्चर्यजनक घटना घडली आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातल्या हिवरखेडा गावाच्या शिवारात अचानक आकाशातनं पिवळ्या रंगाचे थेंब कोसळत असल्याचं पाहायला मिळालं. यामुळे भलत्याच चर्चांना उधाण आल्याचं दिसून आलंय. दरम्यान ग्रामस्थांनी याची माहिती प्रशासनाला दिल्यानंतर याची गंभीर दखल घेत प्रशासनानं आपण याचा अभ्यास करत असल्याचं सांगितलंय. रंगीत पावसाचे थेंब हे प्रदूषणामुळे तयार होतात. विशिष्ट प्रदूषित हवेशी ढगांमधून पडणाऱ्या पावसाच्या पाण्याशी संपर्क झाला तर त्यानंतर त्याचा रंग बदलतो आणि आपल्याला अशा प्रकारे विविध रंगांमध्ये पावसाचे थेंब पडत असल्याचा भास होतो. पण प्रशासनानं या प्रकाराचा सखोल अभ्यास केल्यानंतरच नेमका हा काय प्रकार आहे हे स्पष्ट होणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. भारताचे माजी क्रिकेटपटू यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या रीलमुळे ते अडचणीत सापडले आहेत. व्हिडिओत हे माजी क्रिकेटपटू तौबा तौबा या गाण्यावर दिव्यांगांची नक्कल करताना दिसत आहेत. या व्हिडिओबाबत सर्व स्तरातनं संताप व्यक्त केला जातोय. त्याचं झालं असं की नुकतेच हे तिघही वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लेजंड स्पर्धेत इंडिया चॅम्पियन्स संघाकडनं खेळले. या स्पर्धेच्या अखेरच्या सामन्यात भारतीय संघानं पाकिस्तानवर 5 गडी राखून विजय मिळवला. त्यानंतर या माजी क्रिकेटपटूंनी तौबा तौबा गाण्यावरचा वादग्रस्त व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला होता. या व्हिडिओत युवराज सिंग, हरभजन सिंग आणि सुरेश रैना हे अडखळत आणि पाठ धरून चालताना दिसतात. या सामन्यामुळे शरीरावर किती परिणाम झाला हे दाखवण्याचा प्रयत्न क्रिकेटपटूंनी व्हिडिओच्या माध्यमातून केलाय. पण दिव्यांग हक्क कार्यकर्त्यांनी या व्हिडिओला चक्क क्रूर चेष्टा असल्याचं म्हटलंय. तसंच national platform for rights of the डिसेबल्डनं या व्हिडिओला पूर्णपणे अवमानास्पद असल्याचं म्हटलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेत्री हिना खानला काही दिवसांपूर्वीच स्तनांच्या कर्करोगाचं निदान झालं होतं. त्यानंतर ती मोठ्या धीरानं कॅन्सरशी लढा देतीये. तिनं पहिल्या किमोथेरपीनंतर पुन्हा एकदा जोमानं कामाला सुरुवात केली आहे. यासोबतच तिनं तुम्ही जे बोलता ते करून दाखवणं खूप आव्हानात्मक असतं, खासकर तेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या आव्हानांचा सामना करत असता. पण जेव्हा तुमचा वाईट दिवस असतो त्यावेळी स्वतःला एक छोटीशी सुट्टी द्या, तुम्हाला ती गरजेची आहे. पण असं करतानाच जेव्हा तुमचा चांगला दिवस असतो तेव्हा तो जगायला विसरू नका. ते कितीही कमी येत असले तरीही ते भरभरून जगा. या दिवसांचं तुमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान आहे. तुमच्या आयुष्यात घडणारा बदल स्वीकारा आणि त्याला जवळ करा आणि त्याला तुमच्यात सामावून घ्या, असा सल्ला सुद्धा तिनं दिलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.